नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे. बघा, शेतकरी ओळखपत्र नसेल तर PM किसानचे पैसे विसरा. तसेच खाली पहा, राज्य सरकारचा नवा नियम ठरला त्रासदायक. तर मित्रांनो, नेमकी काय अपडेट आहे, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या ही बातमी मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे की PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना आता शेतकरी ओळखपत्राशिवाय हप्ता मिळणार नाही. लवकरात लवकर हे शेतकरी ओळखपत्र लाभार्थ्यांनी काढून घ्यावे. तेव्हा मित्रांनो, खरंच या शेतकरी ओळखपत्राशिवाय PM किसानचे पैसे मिळणार नाहीत का? सत्य काय आहे पहा. मित्रांनो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. येणारा 19वा हप्ता हा सर्व लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. म्हणजेच ज्यांनी शेतकरी ओळखपत्र काढले असेल त्यांना पण पैसे मिळणार आहेत आणि ज्यांनी काढलेले नाही त्यांना पण 19व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. कारण आता 19वा हप्ता वितरित करण्यासाठी थोडेच दिवस बाकी आहेत. अशाने सर्व लाभार्थ्यांना शेतकरी ओळखपत्र काढणे सध्या शक्य नाही. मात्र इथे पहा, सांगितलं आहे, 20व्या हप्त्यापासून हे शेतकरी ओळखपत्र सर्व लाभार्थ्यांकडे असणे बंधनकारक असेल. त्याशिवाय PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळणार नाही. 20व्या हप्त्यापासून हे शेतकरी ओळखपत्र आवश्यक असेल. तर मित्रांनो, निश्चिंत राहा, 19वा हप्ता मिळवण्यासाठी हे काम करा, ते काम करा अशा अफवांना बळी पडू नका. मी खात्रीने सांगतो, 100% तुम्हाला 19व्या हप्त्याचे पैसे मिळून जातील. तेव्हा ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. या PM किसान योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.